नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, मी आज झटपट होणारी इथं मसालेदार मॅग्गी याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशा पद्धतीने जर आपण मसाला मॅग्गी जर बनवली ना, आपले घरातले मुलं खूपच आवडीने खातात. तर मी इथं 2 पॉकेट घेतलेले आहेत. मी इथं ठेवलेली आहे कढई गरम करायला. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल आपल्या आवडीनुसार घातलं तरी चालेल. तेल गरम झालं की मी इथं लसूण घेतलेला आहे. लसूण असा नकलून घेतलेला आहे. ते तेलामध्ये टाकायचा. छान असा लसूण परतून द्यायचा, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. त्याच्यामध्ये घालायची थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे. मोहरी, जिरे, लसूण छान असा तडतडलं की आपल्याला याच्यामध्ये मीडियम साईजचा मी एक कांदा कट करून घेतलेला आहे, हा पण आपल्याला त्याच्यामध्येच टाकून छान परतून घ्यायचा आहे. मी इथं घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे सुद्धा आपल्याला असेच तेलामध्ये टाकून परतून घ्यायचे. तर मी इथं मीडियम साईजचा एक टोमॅटो सुद्धा कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे कट करून, ती पण टाकून घ्यायची. तुम्ही शिमला मिरची सुद्धा याच्यामध्ये घालू शकता, गाजर. याच्यामध्ये घालून घ्यायची थोडीशी हळद आणि मी अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे, थोडंच घालायचंय. इथं मॅग्गी मसाला सुद्धा याच्यामध्येच टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि इथं घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ असं आहे कांदा टोमॅटोमध्ये मसाल्यामध्ये जर घातलं ना, पटकन आपला परतले जाते टोमॅटो आणि बारीक सुद्धा होतं. आपण आता मीडियम गॅसवरती 1-2 मिनिटं छान असं परतून घेऊ. इथं कट करून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची. आपला मसाला छान असा इथं परतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. माझे 2 पॉकेट आहेत, 2 पॉकेटला मी 3 ग्लास पाणी इथं घालून घेतलेलं आहे. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मॅग्गी टाकून घ्यायची. पहा, इथं आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने पूर्णपणे घ्यायची आणि नंतरच आपल्याला ही मॅग्गी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची.
आणि आता हिला 5 ते 6 मिनटं शिजवून घेऊ. हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची मॅगी. आपल्या इथं मॅगी शिजली का आपण ते चेक करू. पहा, आणखीन शिजलेली नाही आणि आपल्या मॅगीमध्ये पाणीसुद्धा आहे. आता आणखीन आपल्याला 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसवरती आपण शिजवून घेऊ आणि पाणी पूर्णपणे आटून देऊ. इथं पूर्णपणे आपल्या मॅगीतलं पाणी आटलेलं आहे. छान अशी मस्त आपली मसालेदार इथं मॅगी तयार झालेली आहे. आपल्याला यातलं पूर्ण बी पाणी आटून नाही द्यायचं, आपल्याला थोडंसं नॉर्मल 2-3 चमचे पाणी ठेवायचं आहे, कारण की जास्त कोरडी पण मॅगी झाली ना पहा असं खाताना ना भोकणं बसल्यासारखं होतं. त्यामुळे आपल्याला थोडीशी अशी वल्ली वल्लीच ठेवायची, थोडं नॉर्मल पण आपल्याला याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, म्हणजे जास्त बी नाही ठेवायचं. तुम्ही पण नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून पहा. मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे अशी वरून. कशी वाटली माझी इथं मॅगीची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक एक नक्की करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.